जेव्हा जे सकाळ सकाळी शाळेत किंवा ऑफिसला जायचं असतं ना फ्रेंड्स, त्यावेळी एवढी थंडी असते की गाडीवर सुद्धा ना बर्फाची अशी पूर्ण बर्फाचा थर लागलेला असतो. ते नुसतं वायफरनी किंवा नुसता आपलं हीटर चालू करून जात नाही, तर त्याच्यावरती ना गरम पाणी ओतलं ना जातं, एवढा घट्ट बर्फ झालेला असतो. एवढी थंडी बाहेर आहे आता सध्या. तर उकळतं पाणी ओतलं त्याच्यावरती, हॉट हॉट एकदम. हां, तर तुम्ही बघू शकताय ह्या गाडीवरती आता बर्फ निघून गेला आहे, पण इकडच्या गाडीची काच जी आहे ना, हा बर्फ तुम्ही बघू शकताय गाडीच्या आतमध्ये सुद्धा दिसत नाही आहे. ट्रान्सपरंट ही ही काच ट्रान्सपरंट झालेली आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला असेच व्हिडिओ बघायचे असतील ना आणि अमेरिकेतलं काय जाणून घ्यायचं असेल ना, तर तुम्ही कमेंट करा, म्हणजे तुम्हाला मी असे व्हिडिओज टाकेन.